बातमी आहे घोडेगाव येथून. आता घोडेगाव पर्यंत PMPMLची बससेवा सुरू झाली आहे. पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव पर्यंत आता PMPMLची बससेवा सुरू झाली असून या बससेवेचा शुभारंभ ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत तसेच फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये संपूर्ण बाजारपेठेत मोठ्या आनंदाने मिरवणूक काढत संपन्न झाला. भोसरी ते घोडेगाव व घोडेगाव ते मंचर अशा PMPMLची बससेवा सुरू झाल्याने ग्रामीण भागातील सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी नागरिकांना कमी खर्चात आणि कमी वेळेमध्ये आता पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरापर्यंतचा प्रवास करता येणार आहे. भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली घोडेगावचे कुंदन काळे यांच्या विशेष प्रयत्नांतून ही बस सेवा सुरू झाली आहे. ग्रामीण भागापर्यंत ही बस सेवा सुरू झाल्याने सर्वसामान्य नागरिकांचे सोबतच शालेय विद्यार्थ्यांचे देखील आता मोठे हाल थांबणार असून अनेकांना आधार मिळणार आहे. पैशासोबतच वेळेचीही बचत होणार असल्याने नागरिकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी महिलांनी रांगोळी काढून बसचे स्वागत केले. या बसच्या स्वागतासाठी घोडेगाव पंचक्रोशीतील अनेक नागरिक व महिला उपस्थित होत्या. या प्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती कैलास बुवा काळे, सामाजिक कार्यकर्ते कुंदन काळे, घोडेगावच्या सरपंच क्रांती गाढवे, उपसरपंच सोमनाथ काळे, ताराचंद कराळे, जयसिंग एरंडे, भानुदास नाना काळे, तुकाराम काळे, सखाराम काळे, अशोक आप्पा काळे, जयसिंग काळे, लईच काळे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बसच्या भोसरी ते घोडेगाव दिवसभरामध्ये 6 फेऱ्या असणार असून अधिकृत असणाऱ्या प्रत्येक बस थांब्यावरती ही बस थांबणार आहे. सर्वसाधारण नागरिकांसाठी दैनिक पास 70 रुपये तर ज्येष्ठांसाठी 40 रुपये या सवलतीच्या दरामध्ये प्रवासी पास उपलब्ध असणार आहेत. यावेळी घोडेगाव ग्रामस्थ, ग्रामपंचायत, हरिश्चंद्र देवस्थान यांच्या वतीने भोसरी आगाराचे अधिकारी व कर्मचारी, वाहक व चालक यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. या बातमीची दृश्य पाठवले आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूया.
कॉलेजला जाणारी तसंच सामान्य नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे मजूर वर्ग असो किंवा कामगार वर्ग असो, यांना जे प्रायव्हेट ह्याच्याने व्हेकलने जावं लागायचं ते आज कुठंतरी अगदी आनंदात असतील, कारण शासकीय इथं चालू झालेलं आहे वाहन, त्यामुळे तो आनंद आहे. त्याप्रमाणे एक कमी पैशात जास्त मोठा प्रवास हा एक याचा ॲडव्हान्टेज आहे. आणि कुंदन भाऊंच्या माध्यमातून असो किंवा ग्रामस्थांच्या सर्व मागणीच्या माध्यमातून असो, ही सेवा आजपासून चालू झाली. कुंदन भाऊ, तुमचे खूप खूप आभार. PMPML परिवाराचे सर्वांचेच मी आभार मानते. त्याचप्रमाणे हरिश्चंद्र देवस्थान यांचे सुद्धा गावच्या वतीनं आभार मानते, कारण हरिश्चंद्र देवस्थाननी आज या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था उपलब्ध करून दिली. जरी ग्रामपंचायतीने प्रस्ताव दिला, ग्रामपंचायतीने आणि कुंदन भाऊंनी पाठपुरावा केला, पण देवस्थाननी सुद्धा त्याला सहकार्य केलं. म्हणजे या ना त्या पद्धतीनं ग्रामस्थ जेव्हा एकत्र येतात तेव्हाच विकास काम होऊ शकतं. हे एक उत्तम उदाहरण या PMPLच्या माध्यमातून आज साध्य झालेलं आहे.
की ही सेवा ही शेवटपर्यंत कार्यरत राहिली पाहिजे, कारण जेणेकरून गेले 4 ते 5 महिने STचा संप असल्यामुळे जरी आज ही बस जरी चालू झाली असली तरी मधल्या काळामध्ये आमचे जे जीप व्यावसायिक आहेत, म्हणजे त्या चौकामध्ये राहतात, त्यांनी सुद्धा कुठल्याही कमतरता न भासता सगळ्यांची सेवा केली, त्यांचंही कौतुक केलं पाहिजे. कारण त्यांनी मधल्या काळामध्ये त्यांच्या स्वतःच्या जीप लावून काय जे येईल त्या भाड्यामध्ये आमच्या लोकांची त्यांनी सुद्धा सेवा केलेली आहे, त्यांचं सुद्धा आपण सर्वांनी कौतुक केलं पाहिजे. आणि आज जरी ही बस जरी चालू झाली असली तर ती सुद्धा मंडळी आज कर्ज घेऊन त्यांनी सुद्धा गाड्या घेतलेल्या आहेत, त्यांचा सुद्धा धंदा झाला पाहिजे. म्हणजे दोन्हींचे व्यवसाय कसे चालतील आणि त्यांचाही उदरनिर्वाह कसा होईल हे सुद्धा आपण सर्वांनी त्यांच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. आणि ही सेवा करीत असताना आत्ताच प्रशांतनी सांगितल्याप्रमाणे ही बस जर इथून गावातून गेली म्हणजे आपल्या या मंदिरापासून, पूर्वी आपल्याला आठवतं जुन्या काळामध्ये इथं स्टँड असायचं, ST stand असायचे, आमचे दादा असायचे इथं कंट्रोलर, आणि इथून जी एक भावनिक या मंदिरापासून ज्या बस जातात त्यावेळेला एक जुनं स्टँड असायचं आणि त्याची एक आठवण म्हणून या बसच्या रूपाने ही जर बस गावातून गेली तर एक चांगलं माध्यम आणि सगळ्यांना त्याचे परिचित होईल आणि खरं ही सोय व्यापाऱ्यांची झालेली आहे आणि त्याच्या मागं आपल्या सर्व सामान्य नागरिकांची ही सोय आज या ठिकाणी होत असताना व्यापाऱ्यांचा एखादा प्रतिनिधी आले का? बरं, ठीक आहे, त्यांच्या वतीने त्यांनी गावामध्ये स्वागत केले. हां, आमचे आहेत उपसरपंच आहेत, त्यांनी सुद्धा स्वागत केले बसचं. आणि ही बस आत्ताच आमचे जे जयसिंग यांनी, जयसिंग शेट्टी सांगितले, खरं म्हणजे पठारावरचा भाग, कारण ST सुद्धा चालू नाही आहे जयसिंग. तर ह्या निमित्ताने जर आपण सर्व अधिकारी एकूण जाऊन तुम्ही जर प्रयत्न केला तर भोसरीहून पेठ, पेठ मार्गे सातगाव पठार मार्गे घोडेगावला जर बस ही आली तर व्यवसाय सुद्धा चांगला होईल आणि या गावातील व्यवसाय सुद्धा त्यानिमित्तानं जे दळणवळणाचे साधन आहे आमच्या पठारावरच्या लोकांचं, ती सुद्धा लोक ह्या परवंडी या ठिकाणी, ह्या घोडेगाव या ठिकाणी येण्याच्या दृष्टीने या सेवेचा एक चांगला आणि
महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू झाली. आपल्या इकडे ST बंद आहे, आपल्या भागात सगळीकडे महाराष्ट्रात बंद आहे, पण ही ST बंद असल्यामुळे आपल्या लोकांची अडचण खूप झाली. मंचर म्हणा, जुन्नर म्हणा, घोडेगाव इतर भागातल्या आपल्या ग्रामीण, मला ही आमदार महेशदादा लांडगे यांनी ही संकल्पना मला सांगितली की तुमच्या भागात ही बस गेली पाहिजे, कुठल्या भागात तुम्ही प्रयत्न करा, तुझ्या मागे मी आहे. त्यांच्यानुसार मी जे सांगतील ते जे सांगतील त्यानुसार मी प्रयत्न करीत गेलो. आज आपल्या गावात बस आली, आम्हाला मन भरून आले माझं ही की आज आपल्या इथं मारुती मंदिरापुढे गाडी उभी राहते, ही कोणाच्या डोक्यात पण आलं नसतं की आज बस येणार आहे घोडेगावात म्हणून. मंचर चालू झाली, इतक्या प्रसिद्ध जोरात आहे ना, PMPLच्या सगळ्या ऑल रूटपैकी ना फक्त मंचरचा रूट या सगळ्यात फॉर्मला आहे, म्हणजे सगळ्यात जास्त पैसे त्याच्यातून भेटतात PMPLला. त्याच्यानंतर जुन्नर, आज घोडेगावमधून पण अशी भेटावी अशी आमची इच्छा आहे. आणि हे चालू करण्यासाठी जयसिंग काका, आपले देवस्थान हरिश्चंद्र देवस्थान किंवा आमदार महेशदादा यांनी खूप प्रयत्न केले. जयसिंग काकांनी पण त्यासाठी वारंवार प्रयत्न केले.
प्रशांत शेठ झालं, राजूभाऊ झालं, आपले जयसिंग नाना झालं, यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले. देवस्थानची जागा ती बाजार ही पण आपल्यासाठी दिली बस स्टॉपसाठी. काही न मागता त्यांनी डायरेक्ट म्हणले आटी न घालता आम्ही जागा दिली. सरपंच बाई झालं, यांनी पण सोमनाथ झालं, यांनी पण काही हे केलं नाही. डायरेक्ट 2 मिनिटात मला प्रस्ताव हातात दिला, काही टेन्शन नका घेऊ पण फक्त आपल्या गावात गाडी आली पाहिजे. हे मला एवढं साथ दिली यांनी ना, मला आज खरंच बरं वाटतं या गोष्टीसाठी.
ग्रामस्थांचे कुंदन भाऊचे आणि खऱ्या अर्थाने भोसरीचे आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांचा या ठिकाणी खरं आभार मानलेच पाहिजे. या ठिकाणी एसटीचा प्रचंड असा आंदोलनामुळे लोकांचे हाल होत आहे आणि अशा वेळी या PMPL ची सोय लोकांना खऱ्या अर्थाने आधार देणारी आहे. या ठिकाणी PMPL चे अधिकारी इथं आहे, त्यांना एक विनंती आहे तर जेव्हा आम्ही कोर्टात खऱ्या अर्थानं काम करतो, जो मावळ पट्टा आहे, भीमाशंकर असेल किंवा औटे असेल, वरच्या लोकांना खरंच अर्थाने ST बंद असल्यामुळं घोडेगाव सारख्या ठिकाणी किंवा कोर्टामध्ये येण्यासाठी प्रचंड असे हाल सोसावे लागत आहे. आपण आज या ठिकाणी उपस्थित आहे, या ठिकाणी कुंदन भाऊ सुद्धा उपस्थित आहे. आपणास विनंती आहे, कुंदन भाऊला विनंती आहे की आपण जर हा जर PMPL मार्ग भीमाशंकर परेड किंवा इकडं औप्या परेड शक्य झाला वाढवला तर आदिवासी पट्ट्यातील लोकांना घोडेगाव किंवा घोडेगाव कोर्ट किंवा इतर सरकारी कार्यालयापर्यंत येण्याची एक मोठ्या प्रमाणात सोय उपलब्ध होईल. खरं तर आपणास एक विनंती आहे की आपण लवकरात लवकर यावरती काहीतरी तोडगा काढावा आणि आज या बसच्या उद्घाटन समारंभानिमित्त सर्व उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या वतीने काळेवाडी दरेकरवाडी ग्रामपंचायत असो, घोडेगाव ग्रामपंचायत असो किंवा आजूबाजूच्या ग्रामपंचायत असो, सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी महेशदादा लांडगे असो, घोडेगाव ग्रामपंचायत असो किंवा कुंदन भाऊ काळे असो, या सर्वांचे या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असे धन्यवाद करतो आणि थांबतो.
इकडं शिवापूर, यवत, इकडं रांजणगाव ह्या ठिकाणी तुम्हाला लोणावळा ह्या ठिकाणी 75 रुपयाचा पास वापरता येईल. परत 60च्या पुढं जे ज्यांचं वय असेल त्यांना PMPLचा आयडेंटिटी कार्ड काढून 40 रुपये प्रवास, 40 रुपयात तुम्हाला सिनियर सिटीजनचा पास मिळू शकतो. तो पास तुम्ही कुठेही पास जिथे PMPL जाते तिथे तुम्हाला तो वापरता येईल. आणि बसमध्ये डावी बाजू संपूर्ण लेडीज राहील, बसची डावी संपूर्ण पण लेडीज राहील. उजव्या बाजूला 2 सीटर, पहिली ज्या अपंगासाठी आणि ज्येष्ठ नागरिकसाठी सर. आणि ज्येष्ठ नागरिक तुम्हाला पास काढायचा असेल 70चा, तर 70चा पास काढण्यासाठी तुम्हाला ID proof म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड काहीतरी तुमच्या जवळ पाहिजे, तिच्यावर तुम्हाला 70चा पास मिळेल, तुम्ही दिवसभर प्रवास करू शकता.
आहेत त्यामध्ये कुंदनभाऊ असतील, जयसिंग काका असतील, त्यांचे सर्व सहकारी आणि विशेष करून भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या प्रयत्नातून ही बस या ठिकाणी आजपासून मला वाटतं सुरू होत आहे. खरं पाहिलं तर ही बस घोडेगाव ते भोसरी असा हा प्रवास या बसचा आहे. अतिदुर्गम भागातून अवघेपासून आसाण्यापासून बरेच लोक या घोडेगावात येतात, त्यांना पुढे जाण्यासाठी एक चांगला मार्ग खुला झालेला आहे. साहेब, माझी प्रामाणिक विनंती आहे का कुरवंडी ते घोडेगाव हा मधला डोंगरी मार्गाचं काम अतिशय सुंदर चांगलं झालेलं आहे, थोडं राहिलेलं आहे. म्हणून माझी एक विनंती आहे का अशीच बस घोडेगावमधून कुरवंडी मार्गे पेठ, पेठ खेड पुढं भोसरीला जावी अशी पठारच्या वतीनं मी आपणास विनंती करतो. आमचा एक अर्ज महेशदादाकडे आहे, या अर्जाची आपणही दखल घ्यावी. जशी या भागातील लोकांना सेवा मिळाली तशीच आमच्या दऱ्याखोऱ्यातल्या डोंगर भागातल्या गोरगरीब.